नमस्कार. भारत विद्यालय नवरगाव व श्री ज्ञानेश महाविद्यालय नवरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच एक कार्यशाळा पसायदान या सभागृहात घेण्यात आली. या कार्यशाळेचा विषय होता सायबर गुन्हेगारी आणि या परिस्थितीला हाताळण्याचे काही उपाय. या विषयावर बोलण्याकरता डॉक्टर नवीन पंजाबी, मुंबई हे cyber crimes या विषयामधले तज्ज्ञ आहेत आणि त्यांची टीम आलेली होती. तसेच आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे एस पी ऑफिसमधून आलेले cyber crime विभागाचे Shri Mujawar Ali P S I आणि त्यांचे colleague Shri Roshan Irpate P S I हे सुद्धा उपस्थित झालेले होते. अर्थातच कार्यक्रमाचं आयोजन आदरणीय प्र प्राचार्य डॉक्टर श्री बाकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कार्यक्रमाचे आयोजक श्री गजानन कोरतलवार, एन एस एस या विभागाचे ते प्रमुख आहेत, प्राध्यापक आहेत मराठीचे, यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
जायचं, अभ्यास फार महत्वाचा आहे. तुम्ही आता विद्यार्थी आहात, विद्यार्थ्यांनी किती काम केलं पाहिजे? मत जाओ, ये ये सब जगहों पे अपलोड मत करना.
डॉक्टर नवीन पंजाबी यांनी मुलांना प्रश्न विचारून त्यांचे रोज मोबाईल काय वापरतात, कोणते ॲप्स वापरतात, काय करतात, असे प्रश्नोत्तराच्या माध्यमातून अतिशय
आप में से पेमेंट, बच्चे लोग में से आप, आपके पेरेंट्स ने आपका पेमेंट कर, ठीक है. आपका फोटो आप कहीं पे भी ऐसे ही अपलोड मत कीजिए. ये एक प्रतियोगिता है, आप ये
विनोदी पद्धतीने cyber crimes कसे वाढत चालले, आपण कसे नकळतपणे सायबर क्राईम्सकडे वळत चाललेला आहोत याचं यथोचित मार्गदर्शन केलं. काय करायला पाहिजे, काय करू नये, कोणते ॲप्स वापरायचे, फेसबुक काय, इंस्टाग्राम काय, स्नॅपचॅट काय, ते कसे हाताळायचे, काय काय करायचं, काय करू नये याबद्दल खूप मार्गदर्शन केलं. तसेच श्री मुजव्वर अली जे cyber crime Chandrapur या विभागाचे प्रमुख आहेत आणि रोशन इरपाते सर या दोघांनीही आपण काय करू नये, कारण वडिलांच्या नावावर ईमेल I D असतो, आम्ही आपण कसे नकळतपणे यामध्ये ओढल्या जातो असे उदाहरण देऊन आणि चंद्रपूर जिल्ह्याचा सायबर क्राईम्समध्ये आलक कसा वाढत चाललेला आहे आणि यामध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी याच गटातील मुलं मुली आहेत. म्हणून मुद्दाम आम्ही नववीचे मुलंच तीनशे सव्वा तीनशे मुलं घेऊन गेलेलो होतो, शिक्षकगण वगैरे. यांना योग्य असं मार्गदर्शन केलं की तुम्ही काय करायला पाहिजे आणि काय करू नये. तसंच मुलीसुद्धा भरपूर होत्या, त्यामुळं रोशन इरपाते सर यांनी सेफ टच म्हणजे काय, अनसेफ टच म्हणजे काय याबद्दल मुलींना मार्गदर्शन केलं. आणि आजकाल हे मोबाईल पाहून कसे याकडे मुलं वळत चाललेले आहे किंवा पुरुष वळत चाललेले आहेत, तर आपण कसं सुरक्षित राहिलो पाहिजे, आपण काय करायला पाहिजे, फक्त आई, वडील, बहीण, भाऊ यांच्या व्यतिरिक्त कोणीच आपल्या संपर्कात येणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं.
सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर तुमच्याशी इतका सुसंवाद, लाईव्ह सुसंवाद झाला, म्हणजे तुम्हाला बोलता करून कम्युनिकेशन स्किल कसं असावं ते असं, म्हणजे एखादा संशोधक इतका बोलका राहू शकतो, मी पहिल्यांदाच बघतोय.
तसेच आदरणीय प्राचार्य श्री बाकरे सर यांनीही अतिशय थोडक्यात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. एकूण हा कार्यक्रम खूपच छान झाला. गजानन कोटलवार सर यांचे आभार मानतो की यांनी त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं.
नवीन म्हणजे.
धन्यवाद.